नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतले सोयाबीन बाजार भाव. तर आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव? परंतु त्यापूर्वी आपण जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर आज तेरा फेब्रुवारी पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे चारशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती कारंजा, आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याण्णव आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये. बाजार समिती अकोला, आवक आहे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पासष्ट, जास्तीचा दर चार हजार चारशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अमरावती, अमरावती बाजार समितीमध्ये आवक तीन हजार त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे बासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक तीनशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीचा दर चार हजार चारशे बेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.